नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जंगली प्राण्यांची ओळख हा घटक पाहणार आहोत. वर दिसणारे चित्र हे जंगली प्राण्यांचे आहेत. यामध्ये एक नंबरला येतो वाघ. वाघ म्हणजे इंग्रजीमध्ये त्याला टायगर असे म्हणतात. दोन नंबरला येतो सिंह, ज्याला इंग्रजीमध्ये लॉयन असे म्हणतात. यानंतर तीन नंबरला येतो हत्ती, ज्याला की आपण इंग्रजीमध्ये एलिफंट म्हणत असतो. चार नंबरला येतो अस्वल, ज्याला इंग्रजीमध्ये आपण बियर असं म्हणत असतो. पाच नंबरला येतो गोरिला, ज्याला इंग्रजीमध्ये सुद्धा गोरिला असे म्हणतात. सहा नंबरला येते वनगाय, ज्याला इंग्रजीमध्ये याक असे म्हणतात. ही गाय जंगलामध्ये आढळते. सात नंबरला येतो उंट, ज्याला इंग्रजीमध्ये कॅमल म्हणतात. उंट हे जास्तीत जास्त वाळवंटी प्रदेशामध्ये आढळतात. आठ नंबरला येतो कोल्हा, ज्याला इंग्रजीमध्ये आपण फॉक्स असे म्हणतो. कोल्हा हा धूर्त प्राणी असतो. नऊ नंबरला येतो बिबट्या, ज्याला इंग्रजीमध्ये लिओपार्ड म्हणतात आणि हे धावण्यासाठी खूपच प्रसिद्ध आहे, जो वेगाने धावतो. दहा नंबरला येतो चित्ता, इंग्रजीमध्ये त्याला चित्ता असं म्हणतात आणि हा अतिशय चपळ प्राणी आहे. अकरा नंबरला येतो चिंपांझी, ज्याला इंग्रजीमध्ये देखील चिंपांझी असे म्हणतात. ही एक माकडाची जात असून जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला ती जंगलामध्ये आढळून येत असते. बारा नंबरला येतो माकड, ज्याला इंग्रजीमध्ये मंकी असे म्हणतात. हे मंकी जास्तीत जास्त जंगलामध्ये राहतात. तेरा नंबरला येतो साप, जे की आपल्या आजूबाजूला आपल्याला आढळून येतात. इंग्रजीमध्ये त्याला स्नेक असं म्हणतात. वर दिसणारा प्राणी हा सापाच्या जातीतील नाग हा प्राणी आहे. चौदा नंबरला तो गेंडा, ज्याला इंग्रजीमध्ये रायनोसॉर्स म्हणतात. गेंडा हा अतिशय जास्त चमडी असलेला प्राणी आहे. पंधरा नंबरला येते मगर, ज्याला इंग्रजीमध्ये क्रोकोडाईल असे म्हणतात. मगर ही जास्तीत जास्त पाण्यामध्ये राहते.
सोळा नंबरला तो कांगारू, इंग्लिशमध्ये देखील त्याला कांगारू असे म्हणतात आणि या प्राण्याला उड्या मारत चालण्याची सवय असते, म्हणजे हा प्राणी जास्तीत जास्त उड्या मारत मारतच चालत असतो. सतरा नंबरला येते पानघोडा, ज्याला आपण इंग्लिशमध्ये हिप्पोपोटॅमस म्हणतो, जे की पाण्यामध्ये राहायला पसंत करत असतो. अठरा नंबरला येते हरिण, ज्याला आपण इंग्रजीमध्ये डिअर असं म्हणत असतो. अतिशय चपळ प्राणी आहे आणि दिसायला देखील सुंदर असतो. एकोणीस नंबरला येते काळवीट, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ब्लॅक बक असे म्हणतो. ही देखील हरणामधीलच एक जात आहे, ज्याला की डोक्यावर शिंगा असतात. वीस नंबरला येते एडका, ज्याला इंग्रजीमध्ये रॅम म्हणतात. हा मेंढीमधील नर प्राणी आहे. एकवीस नंबरला येते रानडुक्कर, ज्याला आपण इंग्रजीमध्ये वाईल्ड बोअर असे संबोधतो. हे जा जास्तीत जास्त आपल्याला शेतामध्ये आढळतात किंवा जंगलामध्ये आढळतात आणि याच्या समोर दोन आणीदार असे दात असतात. बावीस नंबरला तो लांडगा, ज्याला आपण उल्फ म्हणतो. लांडगा हा प्राणी जास्तीत जास्त टोळ्या करून राहत असतो आणि तो जंगलामध्ये वावरत असतो. त्याला सर्वांनी मिळून शिकार करण्याची सवय असते. तेवीस नंबरला तो जिराफ, ज्याला इंग्लिशमध्ये जिराफच म्हणतात. जिराफ प्राणी आठवलं की तुम्हाला समोर दिसतो तो प्राणी ज्याची मान खूप उंच असते. चोवीस नंबरला येते मुंगूस, ज्याला इंग्लिशमध्ये देखील मुंगूस असे म्हणतात. हा प्राणी जास्तीत जास्त जंगलामध्ये राहणे पसंत करतो आणि प्राण्याची शिकार करून खाण्यासाठी त्याला साप हा प्राणी आवडतो. पंचवीस नंबरला तो झेब्रा, जो की इंग्लिशमध्ये त्याला झेब्राच म्हणतात आणि त्याच्या अंगावर चट्टेपट्टे असतात काळ्या आणि पांढऱ्या रंगाची. आपल्याला खूप लांबूनच तो ओळखू येतो की हा झेब्रा प्राणी आहे. वरीलप्रमाणे जंगली प्राणी होते. तरी जे कोणी विद्यार्थी नवीन असतील त्यांनी माझ्या Om's Academy यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.